प्रत्येकाचं. आणि ज्या वेळेला आता सावंत साहेबांनी जसं सांगितलं सर, ज्या वेळेला तिथं बॉडी होते, म्हणजे पूर्ण तिथं नेण्यापूर्वी, म्हणजे कोतमाल नेण्यापूर्वीच तिच्या वडिलांचं स्टेटमेंट नोंदवलेलं आहे.
कोणाच्या वडिलांचं?
म्हणजे मैतीच्या वडिलांचं, म्हणजे आपल्या पीडितेच्या वडिलांचं स्टेटमेंट तिथंच नोंदवलेलं आहे. तिथं असतानाच नोंदवलं. तुमचं काय म्हणणं असेल, तुमचा काय समस्या असेल, तक्रार असेल तर सांगा म्हणून तिथंच नोंदवलेलं आहे स्टेटमेंट.
ते काय बोलले?
आता हे बघा, मी तपासातलं सगळं सांगत नाही, तेवढं प्लीज फक्त नाही तसं नाही, नाही प्लीज प्लीज, कारण का फक्त नाही नाही फक्त प्लीज कसं आहे,
नाही नाही, या ते नोंदवलं का? नोंद ठीक आहे, ठीक आहे, ओके.
ठीक आहे, आम्हाला सांगू नका. आमचं
सांगू नका.
हां
एकच म्हणणं आहे चव्हाण
ओ
हां बरोबर.
साहेब, त्यांचा जामीन रिजेक्ट
साहेब, आता मगाशी आम्हाला हे देत होते माहिती.
नाही त्यांना कसं आहे आता
झाला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून ताकद लावा.
नाही नाही, हे आम्हाला माहिती, आम्ही सांगितलं, सांगू नका सांगितलं की तुम्हाला.
नाही हां नाही बरोबर बरोबर हां हां नाही कसं आहे, तुम्ही असाल ठीक आहे.
आम्हाला दाखवू नका, तुमचा तपास आहे ते खाली सगळे येतील ना.
आता कसं
नाही नाही
तुम्हाला साहेब, चव्हाण साहेब,
समोर आहेत कोण खोटं बोलताय कोण.
नाही नाही,
तुमच्यावरती आमचा जो विषय आहे ना, त्यांचा जर जामीन रिजेक्ट झाला तर आम्ही बोललेले शब्द मागे घेऊ.
हां
त्यांचा जामीन रिजेक्ट होण्यासाठी जी ताकद जर अजून चुनावली असेल ती ताकद लावा,
जी ताकद आहे ती तुम्ही लावा. हा,
हां 100% मी तुम्हाला तेच सांगतो.
बस एवढा
हे नाही ना,
नाही नाही
करा, मग बघूया.
रुपेशला धमकी आली, याची धमकी आली, धमकी देतात बाहेर, त्यांना सुटले तर आम्ही हे बाहेरून लोकांना धमकवत
नाही नाही मी
नाही नाही साहेब, एक सांगू
सुटणार.
हां
की आता मी तुमच्या बऱ्याच वेळी ह्या प्रकरणात संबंधित आहे.
हां
फक्त मला एकच संबंध म्हणजे मला बाकी सगळा तुमच्यावर विश्वास आहे. मी अनेक वेळा प्रेसमध्ये सुद्धा सांगितलं की अनेक मुद्दे प्रत्येक वेळी तुम्ही आम्हाला कल्पना दिली किंवा काय, परंतु कालचा मुद्दा मिलिंद मानेला जी अटक झाली आणि त्याच्यानंतर त्याला जी काही काल तुम्ही सोडलं किंवा काय असेल ते, तो प्रकार माझ्या लक्षात आला नाही की हा प्रकार मला गंभीर वाटतो
मी बोलतो
नाही, एखाद्याला टायफॉइड होतो आणि दुसऱ्या विषय
या प्रकरणाशी, कारण जो मुख्य आरोपी आहे माझ्या मते तर ह्या सगळ्या प्रकरणात मिलिंद माने हा मुख्य आरोपी खरा तर व्हायला पाहिजे.
एक मिनिट,
आलं लक्षात ना? तर त्या अनुषंगाने तुम्ही कारवाई सुद्धा केली, पण ती कारवाई ब्रेक का झाली हा महत्वाचा मुद्दा आहे.
कुठे प्लीज आता कोणा म्हणणं तर मांडा, काय हरकत नाही.
नाही ना, मला एकच सांगा,
मी कसं थोडं
बरोबर ना.
एखाद्याला टायफॉइड झाला असेल तर ताबडतोब जातो डिस्चार्ज घेऊन.
साहेब, अटक त्याला कशी हा, त्याला अटक साहेब, अटक सांगा तरी.
नाही मी बोलतो साहेब, आपलं म्हणणं मला कळलं, प्रत्येकाला भावना काही कळतं.
बोला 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 बोला.
मी त्यांना तेही सांगितलं पहिलं, मी हे त्यांनाही बोललो आणि जे पण आलं ते हे त्यांनाही बोललो. म्हटलं पीडितेच्या कोणत्याही बाबतीमध्ये कुठल्याही गोष्टीनं पोलीस एकही वाईट शब्द कधी जाणार नाही. मी शासन देतो की पीडितेला कुठल्याही प्रकारे वेगळं वळण लागू नये याची 100% जबाबदारी खात्री माझी आहे. शंभर भले तपास केली ते सगळं असेल तरी जबाबदारी माझी आहे. आज जामिनासाठी जे फेट करण्यासाठी तिथं आपला प्रेझेन्स पाहिजे आणि आपण चांगलं फाईट करू शकतो म्हणून मी स्वतः गेलो होतो तिथं. आपला डेट मिळाल्यानंतर आपण लगेच परत आलो, समजलं तिथं लोक आल्यानंतर.
डेट किती मिळाली?
दुसरं आम्ही सांगतो, हा 15 तारीख कोर्टाने दिलेली आहे.
डेट मिळाले काय म्हणून त्यांना अंतरिम
वकील उभं करूया.
नाही ना, हां ते हां 15 तारखेला से हां 15 तारखेला दिलं, हो दिलं.
15 तारखेपर्यंत त्यांना जामीन, अंतरिम जामीन द्यायचा.
तर मग जसं कसं आहे तिथं आपण गेलं, हो तिघांनी मिळालं, हो तिघांना बरं.
तिघांनाही अंतिम जामीन मिळाला, तिघांनाही अंतिम जामीन मिळाला.
मी सांगतो आणि बाकी तुमचा मुद्दा बोलतो सर, एक मिनिट
म्हणजे आधी झाली 15 म्हणजे कधी? परवा.
बरोबर.
उपरसाहेब, एक मिनिट, उपरसाहेब एक मिनिट, मी तुमचा मुद्दा बोलतो. यांच्या म्हणण्याप्रमाणे की जे काय असेल, तुमचा एक जो मुद्दा होता की मी रात्री 11 वाजता कॉल केला, मी पोलीस पाटील लेडीजना कॉल केला होता आणि आमच्या तपासामध्ये व अन्य एक आरोपी निष्पन्न झाला. म्हणजे ह्यांनी दोन सांगितले होते, त्याच्यामध्ये ह्यांनी दोन सांगितले, ह्याच्यावर ब्लेम करत नाही मी.
पण जे माझ्या तपासाचे पहिलं होतं त्याच्यामध्ये अन्य आरोपी निष्पन्न झाला, त्याबाबत फिर्यादींना कळवलं पाहिजे म्हणूनच फक्त सांगितलं होतं, बाकी काही उद्देश नाही. ते मी सांगितलं होतं, पोलीस पाटलांना सांगितलं, मी स्वतः कॉल त्यांना केलेला नाही. आमच्या लेडीज पोलीस पाटील मार्फत सांगितलं की तुम्ही सांगा की आम्हाला तपासामध्ये आता जी काही प्रगती आहे त्यांना अन्य एक आरोपी निष्पन्न होतोय. त्यानंतर आम्ही गेलो, अन्य आरोपी निष्पन्न झाल्यानंतर त्याचं हे केलं. हां हो नाही आणि त्यांना हो हो नाही झाला झाला पण त्यांना सांगितलं.
हे स्टेटमेंट तुम्ही कायम ठेवा. एक अन्य आरोपी आणि ऐका तरी, अन्य आरोपी निष्पन्न झाला, आता कन्फर्म झालं म्हणून हेच सांगतोय.
हो मी सांगितलं
त्याचे
मग सोडला कसा तो?
नाही, ऐका ना सर, माझं प्लीज फक्त माझं
मोबाईल डिलीट झाले,
मग सुटला कसं?
फक्त आता ऐका सर, फक्त माझं प्लीज फक्त बोलणं पूर्ण होते. तुमच्या भावना समजू शकतो मी, माझं काय म्हणणं तुम्ही बोलणं मांडा.
बोला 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 बोला.
निष्पन्न होते म्हटल्यानंतर त्यांना आमचा जो काय तांत्रिक तपास त्या अनुषंगानं झाल्यानंतर आम्ही केला. असं काय कोणी सांगितलं किंवा असं काय प्रकार नाही. तपास ते आपण करणार.
बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
केल्यानंतर आम्ही आरोपीला त्यांना आम्ही त्याला अटकपूर्व जी वैद्यकीय तपासणी आहे, अटकपूर्व वैद्यकीय तपासणीसाठी हॉस्पिटलला पाठवला. हॉस्पिटलमध्ये ॲडमिशन झाल्यामुळे म्हणजे ॲडमिट केल्यामुळे आम्ही तसा रिपोर्ट कोर्टाला पाठवला की असा असा आम्ही आरोपी आणल्यानंतर अटकपूर्व वैद्यकीय तपासणी काढल्यानंतर त्यांना बंधनकारक आहे, अटकपूर्व वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर तो हे झाला, त्यामुळे आपल्याला काय अटक करता आलेलं नाही, पण तो आमचा ताबा आहे, म्हणजे आम्ही त्याला घेतलेला आहे, त्यामुळे आम्ही निगराणीमध्ये ठेवतोय.
तो आता सुटला ना,
म्हणून नाही सर, माझं प्लीज फक्त माझं बोलणं पण होते.
हां, बोला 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 बोला.
मी कुठल्याही प्रकारे कोणा संशयाला राहण्याचं प्रकरण केलेलं नाही, फक्त हे पण मी जास्त एक्सप्लेन करणं योग्य नाही, पण मी सांगतो आपलं म्हणजे मनाची शंका आहे ती क्लिअर व्हावी म्हणून, बाकी काय नाही.
निघाल नाही पुढे पुढे बोला, पुढे आलो.
त्यानंतर ज्या वेळा तपास जेव्हा आपल्या ह्या इंटर्नची काल ऑर्डर आली, ह्या इंटर्नची ऑर्डर आल्यानंतर आपण त्यात कोणाला अटकेत किंवा ताब्यात ठेवू शकत नाही, त्याप्रमाणे आपण आमचा बंदोबस्त काढून घेतला. काल संध्याकाळी आम्हाला जेव्हा ऑर्डर प्राप्त झाली कोर्टाची, आमचं काय म्हणणं घेतलेलं नाही इंटरिमसाठी पूर्वी हे ना, ह्या ऑर्डर डायरेक्ट झाली, कोर्टाच्या आदेशापुढे मी काय करू शकत नाही. त्यानंतर आम्ही आमचा ताबा घेतला. त्यानंतर आता डिस्चार्ज मला काही कल्पना नाही, पण मी सकाळ सकाळीच आमची कारवाई तयार करून कालचा जो काय गुन्हा होता घडलेला त्या अनुषंगानं होतो.
नाही पण साहेब, काल अंतरिम जामिनासाठी तुम्ही असे
नाही ना, सेम मागितलंच नाही, मी तेच सांगतोय ना, मी तुम्हाला स्पष्ट सांगतोय, डायरेक्ट तो सुद्धा पहिला सुद्धा डायरेक्ट इंटरमॉबची ऑर्डर झाली. आमचं से मागितला 11 तारखेला, म्हणजे उद्या, म्हणजे आज दोघांचे से मागितला होता दोन्हीचा, मी ते घेऊन गेलो होतो. आता पुढची तारीख दिलेली आहे. कोर्टाच्या प्रक्रियेमध्ये मी त्यातला हस्तक्षेप काय करू शकत नाही, परंतु मी माझं काम अत्यंत प्रामाणिकपणे त्या लेडी ऑफिसरकडे तपास आहे. मी स्वतः ते मांडण्यासाठी जे काय झालं तपासामध्ये माझा निष्पन्न कसा आरोपी होतोय काय ते त्या हां
नाही साहेब, आमची शंका काय, शंका होती की तुम्ही अटक करून त्याला इथे आणली असती, देवगडवरून तो कणकवली इथे यायपर्यंत व्यवस्थित होता ना?
हां हां नाही, मी सांगतो, बोलतो पूर्ण ते सगळं सगळं बोलतो.
नाही, माझी शंका होता 2 तास.
हा नाही सांगतो, ते सगळं सांगतो आपलं आपलं सांगतो.
हां हां
म्हणजे माझं बोलणं थोडं पूर्ण झालं ना की आपलं बऱ्यापैकी क्लिअर होईल. नंतर तो असेल तर माझं काय म्हणणं नाही, मी ॲक्सेप्ट करतो. महिला मंडळ सुद्धा आल्या होत्या मॅडम, तर तेव्हा मी सांगितलं जे काय क्लिअर आहे ते. फक्त तपासाचं मी जास्त डिस्कस करणार एवढंच सांगतो आधी, बाकी काय नाही. तिथं आम्ही घेतल्यानंतर आम्ही ताब्यात जाऊन स्टेटमेंट आम्हाला जेव्हा तपासामध्ये खात्री पडली की व्यक्ती आरोपी म्हणून निष्पन्न होते म्हणून, तेव्हा आम्ही तिथं घेऊन तपासासाठी आणला, इथं घेतलं, खात्री केली. आमचं काय म्हणणं होतं पैशा बाबतीमध्ये पण आम्ही कोणालाही बोललेलं नाही. असं जे म्हणतात ना हे किंवा 4.5 लाख आहे, आम्ही कोणालाही नाही नाही हे बघा, असं कोणी पेपर वाचा म्हणाला की मी कोणाला बोललो होतो त्यांना सांगावं अजिबात नाही.
पेपरमध्ये आलं हो.
हो, तुमच्याकडे गुप्त राहिली पाहिजे साहेब माहिती.
नाही हा नाही, मी तेच सांगतो म्हणूनच बोलतो.
हां
आता पण मी त्यामुळे बोलत नाही की पैशाविषयी, मी बाकीच्या व्यवहाराविषयी काय बोलत नाही, असं कोणालाही बोललेलं नाही.
बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आम्हाला नाही, आमचं म्हणणं की मुलीची बदनामी होता कामा नये.
पैशाचे व्यवहार किंवा मोबाईल ऐका ते सांगतो, पैशाचे व्यवहार किंवा कुठले कॉल बिल वगैरे आपण एका शब्दानं सुद्धा कोणाला बोललेलं नाही आणि बोलणार पण नाही.
आज
काही असू ते, समजा मला असतील तुम्हाला असतील काय त्याचे काय, हा माझा तपासा बघा आणि तो लेडी ऑफिसर इंटरनॅशनल फक्त त्यांना विचारू, काय शंका आली तर फक्त त्याच्या घरच्यांना विचारू, एवढंच.
पण न्यायालयाला जर तुमच्याकडे ऍडमिट झाला आणि ताबडतोब डिस्चार्ज घेतला, म्हणजे खोटं हे ऍडमिट होतं ते न्यायालयाच्या रिझन आणणार की नाही?
नाही, मग तेच सांगतो ना आता मी. आता साहेब म्हणतो की तपास आम्ही त्यांना काय सांगणार आहोत हे आधी बोलणं पूर्ण माझं बोलणं साहेब फक्त 2 मिनिटं पूर्ण होते.
नाही नाही साहेब, माझी नाही नाही ते सांगा तुम्ही. नाही, माझी शंका बद्दल ते सांगा ना की तुम्ही इथनं 2 तास, हा
हां, तेच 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 कंटिन्यू करतो साहेब, मी तुम्हाला तेच सांगतो, तेच कंटिन्यू करतोय. तिथं गेल्यानंतर ज्यावेळेला ॲडमिशन झालं, रिपोर्ट जे होते
ऍडमिशन तुम्ही तिथनं अटक करून सावंतवाडीपर्यंत आणला.
ताब्यात आम्ही ताब्यात घेऊन आणलं की जेणेकरून की आपल्याला खात्री पडली किंवा खात्री करून आपल्याला अरेस्ट करायचं. अरेस्ट करण्यापूर्वी आपण वैद्यकीय तपासणी करतो. आरोपीची अटक करून तपासणी हे करावीच लागते.
म्हणजे अटक केल्यानंतर का तुम्ही अटक करायच्या आधी सिंदूर
नाही नाही, अटक करायच्या आधी तपासणी मेडिकल. हो, समजा जर अटक केली आणि समजा काय झालं आणि जर मेडिकल का नाही केलं तर तो उगाच कोण हे करतात, म्हणजे कुठल्याही असू दे, याच असं नाही, प्रत्येक गुन्ह्यामध्ये मी स्पष्ट सांगतो तरतुदीप्रमाणे. आणि तिथं त्यानंतर ॲडमिशन झालं, हा तिथला प्रक्रियेचा भाग आहे. माझ्या प्रक्रियेमध्ये मी कोणत्याही प्रकारची माझ्या ऑफिसरनी कुठल्या प्रकारची चूक केलेली नाही, पण मी प्रामाणिकपणे 100% काम करत.
नाही पण साहेब तुम्ही ना, नाही नाही साहेब, असं आलं आता 2 लोकांना जामीन झाला म्हणजे तुम्ही एक जर पोलीस म्हणून तपासाकडे दृष्टिकोन केला असता, 2 लोकांना अटकपूर्व झाला, ह्याला पण अटकपूर्व
हां.
अंतरिम अंतरिम.
होऊ शकतो, ह्याला पण अटकपूर्व होऊ शकतो, ऐका तरी अटकपूर्व होऊ शकतो म्हणून तुम्ही अटक करून दाखवून सुद्धा नुसतं केलं असतं पोलीस स्टेशनला तरी तो त्याला अटकपूर्व मिळाला नसता ना.
नाही झाला सर. हां हां, ठीक.
दोघांना मिळालं म्हणजे तिसऱ्या एक मिळतोच ना, प्रयत्न करतो ना अटकपूर्व घेण्यासाठी.
नाही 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 सर, ती इलिगल कस्टडी झाली, ती इलिगल कस्टडी झाली होती त्यामुळं.
साहेब काय माहिती आहे, आता आम्ही जास्त तुम्ही सांगताय ना ते आमचं काही समाधान होत नाही.
हां.
तुम्ही एक लक्षात घ्या.
ताब्यात आल्यानंतर
साहेब, आता
हा हा तुम्ही आम्ही
त्याला अंतरिम मिळतो ना, ही संशयास्पद गोष्ट आहे.
आम्ही अनेक गुन्हे अंगावर घेतलेले आहेत,
ताब्यात आल्यानंतर
हा हा
अनेक गुन्हे अंगावर घेतलेले आहेत.
अजिबात नाही, आम्ही बघितलेलं आहे, ताब्यात आल्यानंतर कधीच नाही.
त्या गुन्ह्यांमध्ये आम्हाला हाताचे ठसे, पायाचे ठसे काय ते घेतले, तुम्ही अटक केली आणि जेव्हा न्याय अजून कोर्टात कस्टडीत टाकायचं आहे त्याच्या अगोदर आम्हाला तुम्ही
आणि 2 तास तुमच्यावर व्यवस्थित होता ना तो, 2 तास गाडीत आला की विमानात आला?
अशी प्रक्रिया आहे.
नाही नाही, मी आता तेच
नाही नाही, 2 तास साहेब तो व्यवस्थित होता ना. देवगड त्याला 2 तास ते लागतात.
नाही नाही, मी तेच सांगतो आपल्याला साहेब, मी तुम्हाला तेच बोलतोय.
2 तास झाल्यानंतर तुम्ही डायरेक्ट पोलीस स्टेशनला, म्हणजे तिथनं तुम्ही इथं आणला डायरेक्ट पोलीस डायरेक्ट हॉस्पिटलला गेला म्हणजे तू, आणि तो आता टणटणीत बरा झालाय.
नाही
काय काय माहिती आहे, आता आम्ही तुमच्या तुम्ही त्याला अटक पूर्व जर 15 तारीखला आता आहे, जर अटक तुम्ही अटक पूर्व जर त्याला मिळालं तर पुढच्या वर्षी आमचं आंदोलन सुरू ठेवणार, आम्ही
आम्ही कुटुंबाच्या वकिलाकडे
तुमची आता एक जबाबदारी काय साहेब आहे, 15 तारीखपर्यंत अंतरिम आहे, मग तुम्ही त्याच्यामध्ये अट टाका ना कोर्टाकडे की
करून आणणार, बरोबर ना? हो हो. आणि 15 आम्ही वकील देऊया आपण.
नाही नाही,
15 तारीखला त्यांनी कोर्टाकडे हजर राहिलं पाहिजे म्हणून. लक्षात घ्या ना तुम्ही. नाही, हे बघा, मुद्दा असा आहे, हा त्याचं काय होणार सांगा, तिथं नामंजूर झाला की तो हायकोर्टमध्ये जाणार, मग त्याला एक बाजू सरळ सुरू झाली ना.
नाही हायकोर्टात, नाही हायकोर्टात जाईल 15. आणि साहेब तुम्ही सीसीटीव्ही वगैरे तपासा, तपासा आम्हाला माहिती नाही.
साहेब, मुद्दा असा आहे की आज समजा चव्हाणच्या बाबतीत घटना घडली, मग ज्या मार्गाने त्यांना सुटका झाली कोणत्या आरोपींची, त्याच मार्गाने असं केलं तर होऊ शकतं, हा संदेश समाजामध्ये जाणार, तो जाऊ नये म्हणून आम्ही इथपर्यंत आलो.
विद्या आणि गुन्हे घडतील.
आता तुमचं हगवण्याचं प्रकरण बघतोय
नाही नाही, चव्हाण साहेब, एक दुसरा मुद्दा असा आहे, म्हणजे त्या तक्रारीमध्ये मारहाण, विद्या चव्हाणला मारहाण झाली हे तर तक्रारीत आलं असेल
नाही, सर, मी त्याच्या तक्रारीमध्ये काय नमूद केलं, तक्रारीचा कल्पना आहे त्याप्रमाणे त्यातलं सगळं डिस्क्लोज करत नाही का तक्रारीमध्ये
तर ते नाही म्हणत
ते तर
कोणी काय बोललं तेवढं फक्त तेच.
माझं साहेब, ते म्हणणं नाही माझं,
साहेब आता हा
हां हां.
ते नाही म्हणणं. जी गाडी देवगडवरनं मारहाण करण्यासाठी सावंतवाडीत आले ना, म्हणजे गाडीने आले, हे कोणीतरी सीसीटीव्ही मध्ये दिसत आहे. तुमचं जामीन वगैरे विषय ठीक आहे, त्या गाड्या तरी ताब्यात घ्या.
हा
गाड्याने आले ना, गुन्हा घडला ना हा, आता तुम्ही त्यांना आरोपी केला, आत्महत्येत प्रवृत्त केलं, म्हणजे आत्महत्येत प्रवृत्त केला, त्यांच्यावर आरोप ठेवला तुम्ही, आता त्यांनी अंतरिम जामीन आहे, पण त्यांनी जो मुद्देमाल आत्महत्येत प्रवृत्त केला ज्या गाडीने आलं हे तरी मेसेज जाऊ दे, त्यांची गाडी पोलिसांनी जप्त केली म्हणून.
हा त्यांना अटक करू की त्याला पुरवली काय? गाडी जप्त करला.
हे तर ह्याला तर काय कोर्टाने अटकाव केला नाही तुम्हाला, त्यांचं काय मुद्दा हे घेऊ नये म्हणून.
गाडीला अटक करून येतो.
गाडीला अटक पूर्व मिळतो का?
त्याच्यामध्ये ज्यावेळी तिला टॉर्चर केलं गेलं,
गाडीची काय मेडिकल करायची गरज नाही.
आणि आता CCTV
चव्हाणला ज्यावेळी torture केलं गेलं, ज्यावेळी तिला मारहाण केली, आलं लक्षात की नाही, शेवटी सर्व तिच्यावरती एवढा परिणाम झाला की तोंडावर हात ठेवून ती आपल्या रूममध्ये गेली. जरा एक मिनिट, ती रडत रडत ती स्वतःच्या तोंडावर हात ठेवून ती रूममध्ये गेली, म्हणजे किती ती टेन्शनमध्ये गेली असेल. तिला मारहाण झाली, नको नको ते शब्द वापरले, आलं लक्षात की नाही, मोबाईलचं काही रेकॉर्डिंग दाखवलं. ह्या सर्व गोष्टीमध्ये एवढा गंभीर गुन्हा असताना की नाही तुम्ही तात्काळ त्याची कारवाई होणं गरजेचं आहे. आणि तोंडावर हात ठेवून बिचारी ती रूममध्ये गेली आणि तिला फास लावला.
त्याचा मोबाईल पण तुम्ही घेतला नाही.
फास लावण्या इतपत, फास लावण्या इतपत ज्यावेळी माणसाची मानसिकता तयार होते ना साहेब, विचार करा ना केवढं टॉर्चर केलेलं असेल.
मोबाईल घेतला नाही मला माहिती आहे. साहेब, मोबाईल ताब्यात घेतले तुमचे.
छोट्या मुलीचा हे पण नाही केला, विचार केला नाही.
साहेब, मोबाईल ताब्यात घेतले. साहेब, मोबाईल ताब्यात घेतले त्यांचे. मोबाईल ताब्यात घेतले.
ताब्यात घेतला तर मोबाईल तर ताब्यात घ्या ना त्याचा तपासासाठी.
मोबाईल ताब्यात घेतले.
तुम्ही जे हा बोला ना.
मोबाईल ताब्यात घेतलाय फक्त विचारतोय प्रश्न. मोबाईल ताब्यात घेतले.
हा जो तपासला भाग आहे ना, कोणाचे घेतले, कोणाचे घ्यायचे वगैरे, त्यावर मी फक्त काय बोलत नाही एवढंच.
हा, ठीक आहे. ओके, चालेल चालेल, ठीक आहे. मोबाईल नाही नाही नाही,
ठीक आहे
म्हणजे कसं म्हणजे कोणाकोणाचे
ते बरोबर. आता आमच्या आमच्या
आम्हाला साहेब हे लक्षात घ्या.
मी 100%.
CCTV तुम्ही घ्या.